The Buddhist Society of India भारतीय बौद्ध महासभा संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे जिल्हा महिला कार्यकारिणी अंतर्गत आयोजित उपासिका धम्म प्रशिक्षण शिबिराचे आयोजन प्रबुद्ध प्रेरणा बुद्ध विहार टिंगरेनगर येथे करण्यात आला होता.
भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार, विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई तसेच सर्व पुरोगामी विचारांच्या महामानवांना आणि महामातांना विनम्र अभिवादन. आजचे हे आठवे पुष्प गुंफत असताना the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेच्या पुणे शहर जिल्हा महिला कार्यकारिणीच्या अंतर्गत हे आपण उपासिका प्रशिक्षण धम्म शिबिर लावलेलं आहे. उपासिका धम्म प्रशिक्षण शिबिर लावलेलं आहे आणि हे आजचं जे आहे ते आठवं पुष्प गुंफण्यात येत आहे. त्याचबरोबर उद्या आणि शेवटी परवाच्या दिवशी शेवट आहे. कारण मी माझं करिअर घडवते, मी काम करते, तरी पण ज्या महामानवाने ही सुवर्ण संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्या महामानवाने मी, मी असं आरक्षण घेतलेलं आहे, ज्या महामानवानं मला आरक्षण दिलेलं आहे, मुलगा मुलगी एक समान संविधानाच्या माध्यमातून आपल्याला हे दिलेलं आहे. कारण मुलगी मला वाटतं दहावीपर्यंत मुलींना स्कॉलरशिप मिळते सावित्रीबाईंच्या नावाची, बारावीपर्यंत बघा ताई तर बारावीपर्यंत म्हणतात, म्हणजे तिथं मुलींची फी घेतली जात नाही, म्हणजे आपण बारावीपर्यंत निश्चित शाळा शिकू शकतो नाही का. त्यानंतर कॉलेज वाईज जरी असलं तरी मग कॉलेजला जरी गेलो तरी आपल्याला आरक्षण आहे. पुढे लग्न झाल्यानंतर पण आपण जर काम करायचं त्याच्यातही होतं, पण आता सगळं काय झालंय, बाजारीकरण झालंय शाळेचं, कामाचं कंत्राटीकरण झालंय. तरी पण आपण सगळेजण जर पन्नाशीच्या वरचे दिसतायत, एक दोन चेहरे जर तरुण पाहिले नाही का, तर सगळ्यांनी ह्या गोष्टींचा जे काही माझ्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला मूलभूत हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, आरक्षण दिलेलं आहे, मुलगा मुलगी एक समान, हे सगळं आपल्याला जर दिलेलं आहे तर त्याचा सगळ्याचा आपण काय केलेला आहे, उपभोग घेतलेली लोक आहोत. हा, जरी आपण वयोवृद्ध झालेला असलो तरी पण आपण काय करायचं, धम्माचा अभ्यास करायचा आहे. धम्म दुसरीकडे सांगायला जायचंय, तो सांगायचा आहे. माझ्या नातवाला जरी मी खेळवत असले तरी पण माझ्या बुद्ध धम्मातल्या गोष्टी मी त्याला सांगायच्या. आई आई काय करू शकते, आजी काय करू शकते माहिती आहे आपल्या सगळ्यांना. एक स्त्री काय करू शकते, काय एक स्त्री काय करू शकते. यशोधरेनं काय केलेलं आहे, सिद्धार्थ गौतमाला सिद्धार्थ गौतमाला जी काही तिथं शिक्षा दिली गेली गेलेली आहे त्यानुसार त्यांनी ग्रहत्याग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जेव्हा यशोधराच्या महालात जाऊन सिद्धार्थ गौतमाने विचारलेलं आहे की माझा जो निर्णय आहे त्या माझ्या निर्णयावर तुझं मत काय, त्यावेळेस यशोधरेने सांगितलेलं आहे की तुम्ही सत्याच्या शोधासाठी, ज्ञानाच्या शोधासाठी, समाजहितासाठी किंवा या विश्वाच्या कल्याणासाठी जे काही तुम्ही करत आहात त्यासाठी आपण निश्चिंत जाऊ शकता. आपल्या वयोवृद्ध आई वडिलांची सेवा मी निसंकोचपणे करणार आहे. आपल्या मागे मी त्यांचा चांगला सांभाळ करीन. मी सुद्धा आपल्या बरोबर आले असते, पण आपला हा राहुल खूप लहान आहे. कारण राहुल ज्यावेळेस आठ महिन्याचा होता, आपला हा आपलं बाळ आहे हे खूप लहान आहे आणि याचं संगोपन मला करायचं आहे, याचं लालन पालन मला करायचंय आणि म्हणून साठी मी आपल्या बरोबर येत नाही. त्यानंतर सिद्धार्थ गौतमाने त्याग केलेला, ग्रहत्याग केलेला आहे. आणि मग आपल्याला माहिती आहे की आपल्याला हा धम्म त्यांच्या माध्यमातून मिळालाय. यशोधरेने अनुमती दिलेली आहे तेव्हा हा आपला धम्म आपल्याला मिळालेला आहे. जरी आपला नवरा ग्रहत्याग करून गेलेला आहे तरी पण मग यशोधरेने काय केलेलं आहे, त्या राजमहालामध्ये त्या राजमहालातली जी सुखविलास आहे, जे सुख सुविधा आहेत, मग तिथलं भोजन असेल, तिथले वस्त्र असतील, तिथले आभूषण असतील, त्या सर्वाचा तिनं काय केलेला आहे, त्याग केलेला आहे. बरोबर की नाही? महामाया ही फक्त सिद्धार्थ गौतमाच्या सातव्या दिवशी गेलेली महामाया, तिचं निर्वाण झालेलं आहे. आणि असित मुनींनी जे बाकीतले स्वप्न सांगितलं होतं त्यावेळेस महामायाला सुद्धा वाईट वाटतं की माझा आता अंतिम समय जवळ आलेला आहे, पण जे असित मुनींनी सांगितलेलं आहे की माझा मुलगा हा ग्रहत्याग केल्यानंतर सम्यक समृद्ध होईल आणि ते वैभव जेव्हा प्राप्त होईल तेव्हा ते पाहण्यासाठी मी नसणार आहे, त्याचं मला दुःख होत आहे. पण तिने काय म्हटलेलं आहे की तू माझ्या बाळाची मावशी आहे. महाप्रजापती गौतमीला ती म्हणतीये की तू माझ्या जरी सावत्राई असली तरी तू माझ्या बाळाची वडील मावशी आहे आणि वडील मावशी असल्यामुळं तू माझ्या बाळाला चांगला त्याचा चांगला सांभाळ करशील, तू त्याला चांगली माया लावशील, तुला त्याला चांगलं प्रेम लावशील आणि त्यामुळं मला मी निश्चितपणे मी ग काय माझा प्राणत्याग करायला मला काहीच वाटणार नाही. हा, आणि त्यानुसार तिनं काय केलं, गतप्राण झालेली, प्राणत्याग केलेला आहे. आणि त्यानंतर महाप्रजापती गौतमीनं काय केलेलं आहे, जे आपलं बाळ आहे नंद आणि काय दुसऱ्या बाळाचं नाव रूपनंदा. मग तिचं जे लहान बाळ आहे तिनं दाईकडे दाईकडे सांभाळायला दिलेलं आहे. का? तर माझ्या ह्या बहिणीच्या बाळावर मला लक्ष देता येणार नाही, त्याच्यावर माया करता येणार नाही. कारण तिचं जे स्वतः जन्म दिलेलं, तिनं स्वतः जन्म दिलेलं जे बाळ आहे ते जर जवळ असतं तर पहिलं प्राधान्य तिनं कुणाला दिलं असतं? स्वतःच्या बाळाला दिलं असतं. म्हणून साठी आपलं बाळ तिनं काय केलेलं आहे? दाईच्या स्वाधीन केलेलं आहे आणि ते दुसऱ्या ठिकाणी पाठवलेलं आहे. आणि मग तिने सिद्धार्थ गौतमाचा चांगल्या प्रकारे काय केलेलं आहे? महाप्रजापती गौतमीनं सांभाळ केलेला आहे. मग आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळ्याजण शिकल्या सवरलेले आहोत. आज वटपौर्णिमा आहे नाही का, आणि त्यामुळे आपल्या महिलांनी मोठं संशोधन केलेलं आहे आणि त्या वडाच्या झाडाची पूजा करायला गेले. पण जे काही संशोधन झालेलं आहे की एखाद्या झाडाचं बी ते मातीमध्ये पडतं, मातीमध्ये पडल्यानंतर ते रुजतं आणि रुजल्यानंतर ते अंकुरित होतं. हे जर संशोधन कुणाचं असेल तर ते कुणाचं आहे? स्त्रीचं आहे. संशोधन केलेलं आहे, हे संशोधन स्त्रीचं आहे. याचा शोध स्त्रियांनी लावलेला आहे. ते घटभरणी जे म्हणतात ना पूर्वी तुम्ही करायचे ते लोक, हे संशोधन हे स्त्रियांनी केलेलं संशोधन आहे. मग स्त्रिया काय करू शकत नाहीत हा? मग आपल्याला लक्षात येतं की रमाईनं एवढं सगळं अतोनात कष्ट घेतलेलं आहे. रमाईनं रमाईला शेवटी काय झाले, टीबीची लागण झालेली आहे, उपासमार, अन्न नाही मिळालेलं. ज्यावेळेस ती गरोदर झाली त्यावेळेस ते पोषण म्हणजे आपण जे बोलतो, ज्या काही बोलण्यासाठी जे काही आपली इथं ज्या कॅलरीज खर्च होतात आणि तेवढ्या कॅलरीज पुन्हा उत्पन्न होण्यासाठी आणि पुन्हा त्या खर्ची लावायच्यात आपल्याला, आणि त्यासाठी जे काही अन्नातून पोषण द्रव मिळालं पाहिजे, पोषण सकस आहार वगैरे आपण जो म्हणतो तो तिला मिळालेला नसल्यामुळं तिची मुलं जे जे जन्मताच काय होत असतील, काय होत असतील, कुपोषित होत असतील. आणि त्यामुळं ती मुलं तिचं काय झालेली, त्यांचं प्राण झालेले आहेत, वेगवेगळ्या आजाराला बळी पडलेले आहेत आणि शेवटी तिला सुद्धा आजार झालेला आहे आणि तिचा सुद्धा अवघ्या सदोतीसाव्या वर्षी मृत्यू झालेला दिसून येतो. आणि किती सात फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा रमाईचा जन्म आहे आणि सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीसचं तिचं निर्वाण आहे. आणि मग त्याच रमाईनं बाबासाहेबांना काय केलेलं आहे, साथ दिलेली आहे. म्हणजे की जेव्हा रमाईनं गंगाधरला, मी आपल्याला सांगितलंय का हा विषय, हा म्हणजे गंगाधर आजारी असल्याचे पत्र पाठवले आणि त्यासाठी औषध उपचाराला पैसे मागितले. त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलंय की मला माझ्याकडे पैसे नाहीयेत. आणि मग जेव्हा ते पत्रामध्ये बाबासाहेबांनी कळवलं होतं आणि त्यानुसार मी ओझरते घेते मागं सांगितलंय तर, आणि मग तेव्हापासून तिनं काय केलेलं आहे, काम केलेलं आहे, कष्ट केलेले आहे, गौऱ्या थापलेल्या आहेत, शेण गोळा करून आणलेले आहे, लाकडं ते सगळं तिनं विकलेले आहे. आणि तेव्हापासून तिनं अन्न त्याग केलेला आहे, म्हणजे तिनं थोडंसं खाल्लं असेल, जगण्यासाठी खावं लागतं तसं तिनं कमी जेवली असणार आहे. आणि त्याच्यातून नंतर काय तेरा रुपये पहिल्यांदा तिनं बाबासाहेबांना मनी ऑर्डर पाठवलेली आहे. म्हणजे एक महिला काय करू शकते हा आपण विचार केला पाहिजे. एका महिलेनं एवढं सगळं, आपण किती वयाची, सदोतीस वर्ष, मग त्याच्या अगोदरचा राजरत्नाच्या अगोदरचा जन्माच्या ह्याच्यातला जर आपण बघितलं तर रमाईचं वय किती असेल, एकोणतीस वर्ष, सव्वीस मध्ये राजरत्नांचा मृत्यू झालेला आहे. आणि एवढ्यापर्यंत तिनं पाच मुलांना जन्म दिलेला आहे. आणि तेवढ्या तिच्या त्यागातून, तिच्या समर्पणातून, तिच्या एकनिष्ठेतून, तिचं ते मातृत्व, तिचं दातृत्व, ह्या सगळ्यातून आपल्याला काय झालेलं आहे, घटनाकार मिळालेला आहे. आणि त्या घटनाकाराने आपल्याला काय केलेलं आहे, एवढं मोठं वैभव प्राप्त करून दिलेलं आहे. आणि मग त्यांनी काय केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे की महिलांना, त्यासाठीच मी महिलांचं सांगितलं, महिलांना काय केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे की महिलांनी कसं वागलं पाहिजे, महिलांनी काय केलं पाहिजे. ज्यावेळेस बाबासाहेबांनी पंचवीस आवाज मागे सरकायला म्हणजे हे होतं, पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस मनुस्मृतीचं दहन केलं, तर त्या म्हणतात मागे आवाज जात नाही म्हणून साहेब. हा? पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जेव्हा त्यांनी काय केलं, मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे, त्यावेळेस बाबासाहेबांची जी चळवळ होती त्या चळवळीमध्ये वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या घटकातून, वेगवेगळ्या स्तरातून महिला चळवळीमध्ये सहभागी झाल्या होत्या. कारण महिला म्हटलं की तिला माहिती आहे कोंड्याचा मांडा करून कसं जीवन जगायचं, आपल्या मुलांना कसं सांभाळायचं. आपल्या महिलांकडं एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे, एवढी बुद्धी आहे. एका एका महिलेनं तिची जर ती बुद्धी चांगल्या कामासाठी लावली, अभ्यासासाठी लावली, सत्कर्मासाठी लावली, तर तिनं जर अभ्यास केला तर एक एक महिला शास्त्रज्ञ होईल, एवढी बुद्धी आहे. आपल्या महिलांना कशामध्ये गुंतवलेलं आहे? मोबाईल, टीव्ही, रिमोट, सारखं त्या मोबाईलमध्ये. मग त्याच्यामध्ये काय दाखवलं जातंय की सगळ्या संसारामध्ये काय काय चाललंय, कोण कशा कुणावर कोण घोडी करतंय, नाही का, आणि कोण का म्हणजे संसारामध्ये बायका एकमेकांना कशा खेचतात, कसे चार चार लग्न, चार चार काय काय चाललेलं आहे, अं, काय अं, आई काय करते, मालिका त्याच्यामध्ये गुंत, ते काहीतरी ते मालिका आता मी बघत नाही त्यामुळे मला माहिती नाही, पण असं काय काय ते मालिका दाखवल्या जातात. आणि त्या मालिकांमधून एकतर काय दाखवलं जातं, सगळं तुम्हाला की ते संसार लोकांचे उद्ध्वस्त व्हावेत असं दाखवलं जातं. चांगलं तर काय त्याच्यामधून घेण्यासारखं नसतं, नाही का. असं काहीतरी असतं की ते कूटनीतीच्या माध्यमातून काहीतरी चाललेलं आहे. एखादी अशी असते की ती वेगळंच काहीतरी शिकवत असती, मग ती त्या बाईला शिकवणार, मग ती बाई तशा प्रकारे वागणार, अशा गोष्टी घडताना आपल्याला दिसून येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना, ज्यांनी आपल्याला काय केलेलं आहे, ज्यांनी शिक्षणाचा जो त्यांचा जो वारसा आहे आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे, हा महात्मा ज्योतिबा फुल्यांनी काय केलं होतं, त्यांच्या पत्नीला पहिलं शिक्षण दिलं होतं. हा आणि मग त्यांनी काय केलं, सावित्रीबाईंनी दगड धोंडे खाऊन आपल्यापर्यंत ते शिक्षण पोहोचवलेलं आहे. मग त्यावेळेस ज्यावेळेस सावित्रीबाईंनी शिक्षण आपल्यापर्यंत पोहोचवले किंवा ती क्रांती ज्यावेळेस फुले दाम्पत्यांनी केलेली दिसून येते, तर त्यावेळेस बाई जर शिकली तर तिच्या शिक्षणाच्या त्या अक्षराच्या आळ्या होऊन तिच्या नवऱ्याच्या ताटात पडतील, नाही का? आणि म्हणून साठी बाईला शिक्षण तेव्हा नाकारलं गेलं होतं मनुस्मृतीप्रमाणे. हा आणि मनुस्मृतीप्रमाणे तर मला असं वाटतं चातुर्वर्ण व्यवस्था जी आहे तर जे हे चार वर्ण आहेत तर ते असं पण नाही की ब्राह्मण स्त्रियांना किंवा उच्चवर्गीय उच्च जातीतल्या स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार होता, नाही. कारण स्त्री तर गुलामाची गुलाम होती, म्हणजे जरी ते उच्च जातीतले असेल तर त्यांना पण शिक्षणाचा अधिकार नव्हता, बरोबर की नाही? आणि मग महात्मा फुल्यांनी काय म्हटलेलं आहे, महिलांनाच का शिक्षण द्यायचं, तर जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगावर तारी, असं महात्मा फुल्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यानुसार त्यांनी काय म्हटलेलं आहे की सावित्रीबाईंना ते म्हणतात की तू शिक्षण घे आणि मुलीबाळींना शिक्षण दे. का तर त्यावेळेचं जे होतं, त्यावेळेस जी व्यवस्था होती, जी परंपरा होती, जे काही समाजामध्ये समाज व्यवस्था होती, त्यानुसार पुरुष त्या दुसऱ्या बाईला जाऊ शिकवू शकत नव्हता. मग त्या बायकांना जर शिकवायचं कोण पाहिजे, बाईच पाहिजे दुसरी. म्हणून साठी काय केलेलं आहे, महात्मा फुल्यांनी पहिलं सावित्रीबाईंना शिक्षण दिलेलं आहे. त्यांच्याबरोबर कोण होत्या तर फातिमाबी होत्या. त्या तर मुस्लिम, आता तर अजून पण बुरखा आहे, तरी पण त्यावेळेस त्या दोघा बहीण भावांनी महात्मा फुल्यांना आणि सावित्रीबाईंना साथ दिलेली आपल्याला दिसून येते. आणि मग त्यांनी ते शिक्षण जे आपल्यापर्यंत पोहोचवलं, पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ते समता कुठून सुरुवात झालेली, महात्मा फुल्यांपासून सुरुवात झाली. त्या अगोदर तर तथागतांचं आपण सांगतोच आहे की तिथं महाप्रजापती गौतमीला काय केलेलं आहे, संघामध्ये त्या पाचशे पाचशे शाक्यवंशीय महिलांसोबत भिक्षुणी संघामध्ये समाविष्ट करून समता आहे तिथून. परंतु मग पुढे महात्मा फुल्यांनी हे काय केलं, आपण तिथं महात्मा फुल्यांचा जो वाडा आहे त्याला आपण काय नाव दिलेलं आहे, समता भूमी. हा आणि मग पुढे बाबासाहेबांनी काय केलेलं, महात्मा फुल्यांना गुरु मानलेला आहे आणि तोच वारसा पुढे बाबासाहेबांनी चालवलेला आहे. मग बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून जे मागास सांगत असताना मी बोललेले आहे आणि ते कसं पारित नाही होऊ दिलं संसदेमध्ये ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि नंतर त्यांनी काय ते मंत्रिपदाचा राजीनामा दिला. पण त्या अगोदर जेव्हा एकोणीसशे सत्तावीस ला की जे मनुस्मृतीचं त्यांनी दहन केलं, त्याच वेळेस बाबासाहेबांनी काय केलं होतं, महाडच्या तळ्याचा सत्याग्रह केला होता. आणि त्यावेळेस महिला त्यांच्यामध्ये म्हणजे शांताबाई दानी नावाच्या एक महिला त्यांच्याबरोबर होत्या बाबासाहेबांबरोबर. काही महिला, आणि त्याच्यामध्ये असं पण होतं की जे सहस्त्रबुद्धे ज्यांच्या हातून मनुस्मृतीचं एक एक पान नाही का वाचलं ते जाळलं, वाचलं ते जाळात टाकलं, असं केलं, त्यावेळेस ते सहस्त्रबुद्धे होते. तसं मग त्यांच्या पण बायका होत्या त्या चळवळीमध्ये त्यांच्याबरोबर होत्या. मग ते ब्राह्मण महिला होत्या. आणि मग त्यावेळेस बाबासाहेबांनी काय केले, आपल्या महिलांना उद्देशून असं भाषण केलं होतं. तर काय सांगितलं त्यांनी की मग पुढे जाऊन मीराताईंनी पण काय म्हटलेलं आहे, आपल्या जे काय महिलांना त्यांनी केंद्रीय शिक्षिका केलं, त्यानंतर आता मी बौद्धाचार्य श्रामणेरी बौद्धाचार्य शिबिर केलं मी, तर त्यावेळेस मग महा उपासिका ममता सागर मीराताई म्हणतात की जिच्या हाती धम्माची दोरी ती जगा उद्धारी. म्हणून साठी महिलांना, कारण महिलांना महिला आता आपण तर कशामध्ये कमी आहे नाही का, सगळीकडेच महिला. मग महिला राष्ट्रपती होऊन गेल्या, महिला पंतप्रधान होऊन गेल्या, महिला पायलट जसं सुनीता विल्यम्स नाही का पायलट होत्या, कल्पना चावला होत्या, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या, इंदिरा गांधी होऊन गेलेल्या आहेत. आणि प्रत्येक ह्याच्यावर पुरुषांच्या बरोबरीनं आपल्याला महिला काम करताना दिसून येते. आणि त्यात अजून असं पण आहे की मला वाटतं कुशलतेनं महिला जर काम करत असेल तर ते कुशलतेने करत असणार आहे. आणि आपल्या घरामध्ये जर मुलगी असली तर ती मुलगी कशी असते की ती शाळेत पण जाणार आहे, आईला कामात मदत पण करणार आहे, ती तिचं पण काम करणार आहे, लहान भाऊ असेल तर त्याला पण सांभाळून ती घेऊन जाणार आहे, घेऊन येणार आहे. घरामध्ये वयोवृद्ध आजी आजोबा असेल तर त्यांच्याकडे पण लक्ष देणार आहे. आई वडील घरामध्ये नाहीत, पण आता बाबा किती वाजले, आता साडेपाच वाजलेले आहेत, म्हणजे साडेपाचच का साडेसहा वाजले का, हा. तर मग आता ही संध्याकाळची वेळ आहे, चहा पाण्याची वेळ आहे, मग आपल्या आजी आजोबांना चहा करून दिला पाहिजे, त्यांना गरम पाणी पाहिजे तर ते गरम पाणी करून देतील, त्यांना नाश्ता देतील. ही मुलगी तिला अजून एवढं काही कळत नाही, पण तिला माहिती आहे की यावेळी आता आजीला चहाची गरज आहे किंवा त्यांना त्यांची चहाची वेळ झालेली आहे. आणि म्हणून साठी या महामानवांनी काय केलेले आहे, महिलांकडे असं लक्ष दिलेलं आहे. आणि मग बाबासाहेबांनी काय केलेलं आहे, त्यावेळेस ज्या आपल्या महिला होत्या तर जसं की त्या इथपर्यंत बांगड्या बघा, राजस्थानच्या महिला आल्या तर आपल्याकडे दुकानदार येतात बघा, त्यांच्या त्या पांढऱ्या बांगड्या इथपर्यंत असतात. मग तसं आपल्या जुन्या आजी पणजी जर आपण बघायला गेलं तर त्यांच्या पण हातामध्ये त्या पांढऱ्या बांगड्या असायच्या, असायच्या की नाही, हातभर बांगड्या. अजून पण ग्रामीण भागामध्ये जर आपण जरा उस्मानाबाद बीडकडे जर गेलो तर त्या बायकांच्या हातात दोन दोन तीन तीन डझन बांगड्या. कधी कोणाकडे लग्नाला जर आलेल्या बायका असतील, आता सोनं मागले तर बांगडी पण खूप मागली बरं का, हा तर बायका एवढ्या बांगड्या भरतात आपल्याकडं. आणि म्हणून त्यावेळेस बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की तुम्ही जास्त बांगड्या भरू नका. हा, आपल्या बायका काय करायच्या असं, आता माझी पण टिकली मोठी आहे, का आता सवय लागली होती मला सुद्धा, मी पण आता ही मध्ये मी काढली ना, आता ही हळूहळू मी टिकली काढणारच आहे म्हणा, पण तरी पण आता लोक तुम्हाला मला बघण्याची सवय आहे ना, त्यामुळे थोडंसं ते आहे बाबा चला अजून समाजामध्ये आपण वावरत असताना काय की हे काय केलं असं होतं, म्हणून साठी ते करायचं आपण. पण हे हे जे आहे हे गुलामीचे प्रतीक आहेत नाही का, ते आपण झुगारून दिली पाहिजेत. मग बाबासाहेबांनी काय सांगितलं बघा, नवऱ्या बायको म्हणजे मुलगा मुलगी लग्न झाले दोघांचं, मग मुलीला मंगळसूत्र, मुलीला जोडवी नाही का, तिला बांगड्या, तिला टिकली, तिला नथ, आणखीन काय ते पट्ट्या काय काय देतात बघ लग्नामध्ये, पण ते सगळं मुलीला देतात. मुलाला काय देतात? हा, ते काय ठरलं असेल तर, कारण ते महाग आहे ना, एवढी साखळी बिकळी द्यायची, ते काय ते अंगठी बिंगटी, ते आता एंगेजमेंटची रिंग वगैरे ते आहे चालतंय, पण ते काय कंटिन्यू तर घालतो का? आणि जरी एखाद्याने ती घातली तरी पण त्याचं लग्न झालंय आपण कशावरून गृहीत धरायचं? मग पुरुषाचं लग्न झालंय त्याच्यासाठी काय आहे बरं बंधन, बायकोच्या नावाने काय घालतो तो गळ्यामध्ये? तर काहीच नाही. पण आपण बायका मात्र एक मंगळसूत्र ना घालता चार चार मंगळसूत्र घालून कामा कार्यक्रमाला जातो, जातो का नाही? जातो आपण. बघा पहिलं, कारण मला बघा हे वरचं आता माझ्या गळ्यात काय नाहीये, कारण मी ते गेल्या वर्षी काढून टाकलेलं आहे. तर कसं आहे, एक गळ्यातलं वरचं दोन मणी, नाही तर आता एक मणी बनवायची सवय लागलेली आहे, तो कायमचा मध्ये वावायचा, परत दुसरा एक डोरलं दुसरं, परत तिथपर्यंत मंगळसूत्र, आणि अजून आता ते काहीतरी निघाले ना कशाचं ऑक्साईडचं, मग ते तर आम्ही जशी साडी तशी मंगळसूत्र, हा ऑक्साईड बरं ऑक्साईडचं निघालेलं आहे. म्हणजे असं मग ते पण घालायचं, सोन्याचं घालायचं, नकली घालायचं, नक्की कुठलं काय ते काहीच कळत नाही. हा, पण आपल्याला ती सवय लागली. मग एवढं कशासाठी आपण हे सगळं करतोय, तरी असं काही करायचं नाही. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं त्यावेळी आपल्या मला असं काय काय घालत होत्या, मग ते सगळं नकली होतं, तकलादू दागिने, तकलादू. आता हा मधला काळ चांगला आपला सुफलाम सुफलाम चाललाय. हा हा ठीक आहे, काही हरकत नाही. कतलाचे म्हणा, तकलादू म्हणा किंवा अन्य धातूचे, म्हणजे मौल्यवान नसणारे, म्हणजे ती सोन्याची नाहीयेत नाही का, किंवा चांदी सोनं जे काय असेल ती ज्या ज्या ठिकाणी आपण कुठं हाताच्या ह्याच्यात बांगड्या घालतात त्याला चांदीचं, त्याला चांदीच्या बांगड्या असतात, सोन्याचा मुलामा वगैरे देतात. तर असं पण काय, पण आपल्याकडे काय होतं ते बेंटेक्स घालायचं, मग ते सोन्याचं आहे का ते नकली कळत नाही, मग चोराला पण ते कळत नाही नेताना.
हा? त्या काही बायकांनी मार पण खाल्लेला आहे सुरुवातीला बरं का. हा, गाडीवरून जाताना कितीतरी जणींची मंगळसूत्र लोकांनी हिसकावलेली आहेत. हे जीवावर येण्यापेक्षा हे न घातलेलं बरं नाही का? मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितले आपल्या महिलांना की तुम्ही जास्त दागिने घालू नका, एकच दागिना घाला, सोन्याचा घाला, एकच दागिना घाला, तो पण सोन्याचा घाला, जास्त दागिना घालू नका.